आज आपण बनवणार आहोत गोल गळ्याला डिझाईन. पाहू शकता आपण 11 इंच गळा घेतलेला आहे, रुंदी ठेवलेली आहे 2.25 इंच. असं हे आपलं गोल गळा आपण असं ड्रॉ करून घ्यायचा आहे. एक बॉक्स करून असा गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि आपली छाती आहे 11.5 इंच, उंची आहे 16 इंच. आपली 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, 15 इंच तयार आहे आपली उंची. तर असा गोल गळा आपण फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि याला पलटी करून आपण ह्याला पिनअप करून घेणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपण गळा टीच करतो त्यावेळेस इकडं तिकडं होणार नाही, त्यासाठी आपण 3 पिनअप करून घ्यायचे आहेत. दिसायला खूप साधा दिसतो, पण हे पूर्ण टीच झाल्यावर अतिशय छान असा हे आपला गळा बनला जातो. तर अतिशय छान असा आपला गोल गळा आज तयार होणार आहे. पाहू शकता तुम्ही, गोल गळा आपण टीच करून घ्यायचा आहे. आणि आपल्या क्लासचा आहे 31वा दिवस, पूर्ण 31 दिवस पूर्ण झालेले आहेत. मागचे जे व्हिडिओ आहेत तुम्ही पाहू शकता, खूप छान अशा कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत. 34 नंबर, 36 नंबर, 32 नंबर असे सगळ्या नंबरचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला जे येत नाही ते तुम्ही चेक करू शकता. अतिशय स्टेप बाय स्टेप आपण असं ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आता आपण हे छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे गळा आपण ज्यावेळेस पलटी करून घेतो त्यावेळेस आपला व्यवस्थित पलटला जातो. गळा आहे तसाच गोल दिसतो, त्यासाठी कट मारायचे असतात. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे आणि करून घ्यायचा आहे पलटी. आणि आता आपण दाब टीप देऊन घ्यायचा. जो आतली मार्जिन आहे त्याच लेव्हलनी आपण ती दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे गळा एकदम फिनिशिंगनी कडक असा बसतो. तर जवळून मारू नका, आपण जेवढी मार्जिन गळ्याला टिच करताना सोडली आहे तेवढं आपण ती दाब टीप घेऊन देऊन घ्यायची आहे. आणि हे पूर्ण आता आपण अस्तर टिच करून घ्यायचं.
पुन्हा एकदा आपण गळ्याला एकदम काठावरून गळ्याच्या दाबटीप देऊन घेणार आहोत. म्हणजे मधला जो अंतर आहे तो एक टेन्शनचा दिसतो. खूप छान असं फिनिशिंग पण येतं आणि कुठंच असं उचकलेला दिसत नाही, तर त्यासाठी आपण ही दाबटीप दिलेली आहे. छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो करायच्या, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येते छान आणि ब्लाऊज दिसतं पण चांगलं. असं एकावर एक ठेवल्यामुळं जे आपल्याला कळतो आकार कमी जास्त झाला आहे की नाही, जे झालेलं असेल तर एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. आणि या प्रकारे आपण अशी ही डिझाईन बनवणार आहोत. एकदम सिंपल आहे पण दिसायला खूप छान दिसते ही लेस लावल्यामुळं. आणि याच्या बाहीला पण अशी मण्याची लेस आहे, त्याच्यामुळे आपण हे कॉम्बिनेशन केलेलं आहे. परत ते ड्रॉ करून घ्यायचं आहे चौकोन. आणि सुरुवात करायची लेस लावायला. आणि लेस गोल्डनची लेस लावताना गोल्डनच दोरा लावायचा, म्हणजे काय होतं की त्यावर दोरा दिसून येत नाही आणि जी फिनिशिंग आहे ती खराब वाटत नाही. आणि लेस लावताना मात्र डबल टिप देण्याचा प्रयत्न करायचा. हे आपलं थोडंसं वाकड झालं होतं म्हणून आपण थोडंसं काढून पुन्हा एकदा सरळ करून घेतलेलं आहे, कारण आपली जी फिनिशिंग आहे ती आपल्याला व्यवस्थित द्यायची आहे. आणि हा पाठीचा भाग असल्यामुळं नेमकं गिऱ्हाईकाचं लक्ष त्याच डिझाईनवर जातं, त्यासाठी तुम्ही इथं मात्र आपण हलगर्जीपणा अजिबात करायचा नाही, कारण एकदम फिनिशिंग असं ब्लाऊज द्यायचं असतं. आणि हे लेस लावायला खूप सोपी आहे पण ब्लाऊज दिसायला खूप छान दिसतं. तर तुमच्याकडे जर प्लेन ब्लाऊज आलं असेल तर असे ट्राय करत चला, म्हणजे गिऱ्हाईकाकडनं आपल्याला शिलाई पण छान मिळते आणि ब्लाऊज पण छान बनल्या जातं. असं हे आपण लेस लावून ब्लाऊज तयार केलेलं आहे, पाहू शकता. आणि आपण डबल लेस लावून घेणार आहोत.
आणि लेस लावताना मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, म्हणजे जी आपण गोटपट्टी लावतो त्याप्रमाणे दिसतं. अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार होणार आहे. आणि ही लेस आपण लेसच्या आतून लावणार आहोत, म्हणजे असे, आणि मध्ये जो अंतर आहे तो 1 इंचाचा ठेवणार आहोत, म्हणजे मधली पट्टीसुद्धा दिसते, दोन्ही साईडला आपली गोल्डन पट्टी दिसते, त्याच्यामुळे ब्लाऊजला खूपच छान असा लूक येतो. आणि यावर मात्र डब्बलच टीप मारून घ्यायची आहे दोन्ही लेसवर, कारण जे एखाद्या साईडला असं उचकलं जातं ते चांगलं दिसत नाही, त्यासाठी आपण डबलच टीप मारून घ्यायची आहे लेसवर. फिनिशिंग पण छान दिसते आणि ब्लाऊजला लूक एकदम छान येतो. दाब टीप आपण मागचे टक्स मारून घ्यायचे, एकदम शोल्डरच्या मधोमध असं हे करून टक्स मारून घ्यायचे आहेत. आता आपण कपड्याचे लटकन बनवणार आहोत. अतिशय छान असे लेस लावून, म्हणजे कॉम्बिनेशन बरोबर होतं, गळ्याला लेस आणि लटकनला लेस, तीच लेस लावायची. अतिशय छान ही लटकन बनणार आहेत आपले. आणि आपण एक साईड अस्तर एक साईड कपडा असा घेतलेला आहे, ते पलटून घेऊनच आपण त्यावर लेस लावलेली आहे, त्याच्यामुळं फिनिशिंग खूपच छान आलेली आहे आणि टिकतात पण.
व्यवस्थित असे त्रिकोण करून घ्यायचे आहेत. आणि यावर आपण लेस लावणार आहोत. पाहू शकता याप्रमाणे आपण लेस लावून घ्यायची आहे. ब्लाऊजला थोडंही लूक दिलं की ब्लाऊज खूप छान असं दिसतं, डिझाईन आणि कॉम्बिनेशन तयार होतं. त्यासाठीच आपण ही लटकन तयार केलेले आहेत. लेस लावून अतिशय सोबर असे झालेले आहेत तयार. पाहू शकता खूप छान असे लटकन तयार केलेले आहेत आपण. सिंपलच असं पण खूप छान हे आपलं गळा तयार झालेला आहे आपला. अतिशय छान असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. लेस लावून गोल गळ्याला पाहू शकता आपण हे शो बटन लावणार आहोत. 3 शो बटन लावून टाकायचे.
आणि नेहमी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. अतिशय छान असं आपलं हे ब्लाऊज आज तयार झालेलं आहे. एकदम जवळून हे ब्लाऊज असं दिसतं. लेस लावून पाहू शकता तुम्ही. लटकन पण खूप छान झालेले आहेत आपले.